बातमी जालन्यातून आहे. जालन्यात एका दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयत्यानं वार करण्यात आलेला आहे. शहरातील कडबी मंडी इथं ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जालन्यातली ही घटना आपण पाहतोय. दुकानात घुसून एका व्यापाऱ्यावर अक्षरशः कोयत्याने जीवघेणे वार करण्यात आलेले आहे. जालना शहरातील कडबी मंडी या भागातली ही घटना आहे.
फिर्यादी नामे हरकाराम चेलाराम चौधरी यांनी सांगितलं की ते दुकानात त्यांच्या थांबला असता एक मुलगा येऊन त्यांना बाहेर बोलवलं आणि ते बाहेर फिर्यादी गेले नसल्याने दुसरा मुलगा आला आणि त्यांनी एक कोयत्यानं त्यांना मारलेलं आहे आणि त्यातून ते जखमी झाले. त्यांच्या जबाबानुसार कलम 109 आणि इतर गुन्ह्या सहकलमांन्वये आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन्ही संशयित आपण ताब्यात घेतलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.